गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. शेअर मार्केटच्या नावाखाली 48,40,000 रुपयांना फसवणाऱ्या सागर भैयासाहेब अंगरखे या आरोपीवर गुन्हा दाखल झाला होता. तर पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी या आरोपीला गजाआड केलाय. मोठ्या रकमेचा परतावा देण्याचा आमिष दाखवून त्यानं ठेवीदारांचा विश्वास संपादन केला होता आणि लाखो रुपये गोळा केले होते. त्यानंतर तो शेअर मार्केटचं दुकान बंद करून तिथं कॉफी शॉप चालू करून तो फरार झाला होता. 7 ऑगस्टला हा आरोपी दुसऱ्या एका उद्घाटनासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना मिळाली. तर पोलिसांचा सुगावा लागताच आरोपी सागर भैयासाहेब अंगरखे हा दुचाकीवरून पळून जात असताना शेवगाव पोलिसांनी त्याला रंगेहात पकडलंय आणि गजाआड केलंय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.